मेसर्स जय केमिकल्स म्हणजे होऊ शकते की एखादं पेंटचं दुकान असेल, डिस्टेंपर वगैरे मिळते. मेसर्स जय केमिकल्सने 8,000 रुपयांच्या करपात्र किमतीचा लिक्विड सोप, म्हणजे लिक्विड सोप आहे, सोप म्हणजे आपण हात वगैरे धुतो किंवा आंघोळ करतो, पण हा लिक्विड स्वरूपाचा आहे, म्हणजे हात धुण्याचा सोप आहे, तो खरेदी केला व ग्राहकाला 10,000 रुपये या करपात्र किमतीला विकला. ठीक आहे, म्हणजे खरेदी करताना 8,000 रुपयाचा खरेदी केला आणि विकताना 10,000 रुपयाचा विकला, म्हणजे 10,000 रुपये या करपात्र किमतीला विकला, म्हणजे ही करपात्र किंमत आहे, म्हणजे याच्यामध्ये जीएसटी नाही आहे. मग काय म्हणते, जीएसटीचा दर 18%, म्हणजे दोन्ही व्यवहारामध्ये, म्हणजे वस्तू खरेदी करताना आणि विकताना जीएसटीचा दर किती आहे, 18% आहे. तर मेसर जय केमिकल्सचा केंद्राचा देयकर व राज्याचा देयकर काढा. आपण जे आधी उदाहरण सोडवलं ना त्याच प्रकारचे हे उदाहरण आहे. ठीक आहे, आता बघा काय काय दिले या ठिकाणी. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की जीएसटी किती आहे बा, जीएसटी किती येणार, तो जीएसटी काढायचा आहे. ठीक आहे, कशावर, 8,000 रुपयावर. त्यानंतर आपण काढणार आहे 10,000वर, म्हणजे 10,000 जीएसटी किती येणार. ठीक आहे, म्हणजे आणि त्यानंतर आपण करणार की एकूण देयकर किती त्याचा. ठीक आहे, आणि देयकर मध्ये केंद्राचा किती आणि राज्याचा किती, असं दोन तीन स्टेप मध्ये उदाहरण आहे. तर खरेदीच्या वेळी दिलेला कर, आता जेव्हा आपण वस्तू खरेदी करतो त्यावेळी दिलेला जो कर असतो त्याला आपण इनपुट टॅक्स म्हणतो. म्हणजे input tax म्हणजे काय आहे, त्याने 8,000 रुपये खरेदी केली आहे, मग 8,000 रुपयांच्या खरेदीवर त्याने 18% दराने जीएसटी दिलेला आहे, है ना. म्हणजे 8,000 रुपयांच्या खरेदीवर, रुपयांच्या खरेदीवर किती टक्के टॅक्स जीएसटी दिला आहे, 18%, 18% जीएसटी दिला. ठीक आहे, 18% जीएसटी दिला. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 8,000 रुपयांच्या खरेदीवर 18% जीएसटी म्हणजे या 8,000चे 18% दरानं किती होईल ते काढायचे आहे. म्हणजेच 8,000 गुणिला 18 भागीला 100. ठीक आहे, आता या 8,000चे 18% म्हणजे जर 100 रुपयाला जर का 18 रुपये लागत असेल तर मग 8,000ला किती लागेल? तर एक शून्य 100 मध्ये कटलं, एक यातलं कटलं, पुन्हा 100 मध्ये कटलं, पुन्हा 8,000 मध्ये एक दुसरं कटलं, काय राहिलं? 80 आणि 18.
80 गुणिले
मग 80 गुणिला 18 करायचं, 18चा पाडा मला येत नाही. 8 0 0 8 8 64 64.
64.
ठीक आहे. पुढे एकने गुणूया, पहिले शून्य देऊया, एक गुणिला शून्य शून्य, एक गुणिला आठ आठ, अधिक बेरीज करायची, 0 4 6 8 14, 1440, 1440 आला आहे 1440. हे काय झालं? Input tax, input tax. ठीक आहे, इनपुट टॅक्स झालेला आहे. आता आपण आणि तसेच हा जो इनपुट टॅक्स आहे याला आउटपुट इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणतात. म्हणजेच काय, I input tax TC बरोबर 1440 रुपये. ठीक आहे, म्हणजे ITC म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट. आता इनपुट टॅक्स काढला आपण ना खरेदीच्या वेळी, पण विक्रीच्या वेळी आउटपुट टॅक्स किती असणार ते नाही काढलं आपण, ते पण काढायचं आपल्याला. म्हणजे वस्तू आउटपुट टॅक्स म्हणजे वस्तू विकताना गोळा केलेला कर, output tax. Output tax, output tax काय म्हणजे काय की बघ ग्राहकाकडून किती रुपये गोळा केले तो वाला कर. ग्राहकाकडून गोळा केलेला कर, गोळा केलेला कर. ठीक आहे, म्हणजे ग्राहकाकडून गोळा केलेला कर म्हणजे ग्राहकाकडून जेव्हा 8,000 रुपयाच्या विक्रीवर 18% जीएसटी दर. ठीक आहे, म्हणजे 8,000 रुपये, सॉरी 8,000 नाही 10,000 रुपये होते ना, वस्तू 10 रुपये 10,000 10,000 विकल्या ना, मग 10,000च्या विक्रीवर 18% दराने जीएसटी हे येणार.
10,000. 10,000.
तर 10,000 गुणिला 18 भागीला 100.
18.
ठीक आहे, यामध्ये मी 2 0 2 0 100 मधले काढता, 2 0 10,000 मधले काढता, राहिले काय 100 इथे राहिले आणि इथे 18, म्हणजे 100 गुणिला 18 किती होईल?
18.
1800, 1800.
1800.
हे काय झालं? आउटपुट टॅक्स झाला आहे. आता आपलं काय करायचं आहे, त्यांचा देय कर, कोणाचा? मेसर जय केमिकल्सचा देय कर. देय कर, देय कर कसं काढतो आपण? तर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स क्रेडिट. ठीक आहे, output tax, output tax वजा इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे ITC. ठीक आहे. आउटपुट टॅक्स किती आहे? 1800 आहे. आणि इनपुट टॅक्स क्रेडिट किती आहे? 1440, 1440. म्हणजे देय कर किती झाला?
300.
1800 मधून 1440 वजा करा, किती राहील? 360 राहील. 360 रुपये होईल का? 360 रुपये. हा, आता आपल्याला काय करायचं आहे की या 360 मध्ये जो देय कर आहे 360 रुपये, याच्यामध्ये केंद्राचा देय कर किती आणि राज्याचा देय कर किती आपल्याला करायचं आहे.
राज्याचा देय.
ठीक आहे. मग इथे लिहायचं की केंद्राचा देय कर, केंद्राचा देय कर, केंद्राचा देय कर कसा निघेल? या 360 ला 2 ने भाग देऊया. 360 भागीला 2 बरोबर किती होईल?
18.
180, 180 रुपये आहे ना. म्हणून राज्य आणि एवढाच जो कर राहणार तो राहणारा राज्याचा, म्हणून राज्याचा देय कर, देय कर किती होईल? 180 रुपये. ठीक आहे. अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागणार.